यंदाच्या पावसाळ्यात सोलापूर जिल्ह्यातून तब्बल 288 TMC पाणी वाहून गेले. त्यात सीना नदीतून सुमारे 83 TMC, Bhima नदीतून 177 TMC आणि हिप्परगा तलावातून जवळपास 28 TMC पाणी खाली सोडून देण्यात आले. सध्या हिप्परग्यातून सुमारे 10,000 क्युसेक, उजनीतून 40,000 क्युसेक आणि सीना नदीतून 1 लाख क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सोलापूर शहराला पिण्यासाठी दरवर्षी साधारणतः 2 TMC पाणी लागते. उजनी धरणाची क्षमता 123 TMC पर्यंत असून हिप्परगा तलावाची क्षमता 3.32 TMC आहे. सीना नदीचे पात्र 50,000 क्युसेक पाणी मावेल इतके पसरले आहे. यंदाच्या पावसाळ्यात भीमा नदीला तिसऱ्यांदा तर सीना नदीला 60 ते 70 वर्षानंतर पहिल्यांदाच महापूर आला. हिप्परगा तलावातून 16 ऑगस्ट पासून आदिला नदीतून पाणी सुरूच आहे. जिल्ह्यातील सीना व भीमा नद्यांसह त्यांच्या उपनद्यांनाही पूर आलेला सर्वांनी पाहिला. अनेकांनी आम्ही पहिल्यांदाच इतका महापूर पाहिला, आजवर इथपर्यंत पाणी आले नव्हते अशा चर्चा गावागावात सुरू आहेत. सध्या सोलापूर जिल्ह्यातील लहान मोठे बंधारे, मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. त्यामुळे पुढे पाऊस पडल्यास जिल्ह्यातून कर्नाटकात गेलेले पाणी आणखी वाढणार आहे. उजनी धरणातून 20 जून पासून पाणी सुरू झाले आहे. 95 दिवसांपासून भीमा नदीत पाणी सोडणे सुरूच आहे. हिप्परगा तलावातून 16 ऑगस्ट पासून पाणी सुरू आहे. 40 दिवसांपासून आदिला नदीचा प्रवाह सुरू आहे. सीना नदीतून ऑगस्ट पासून पाणी सुरूच आहे. 21 सप्टेंबर पासून सीनेला महापूर आला आहे. उजनी धरणातून 2005 मध्ये 259 TMC तर 2006 मध्ये 314 TMC पाणी भीमेतून सोडून देण्यात आले होते. त्यानंतर 2019 मध्ये 165 तर 2022 मध्ये 174 TMC पाणी पूरस्थिती नियंत्रणासाठी सोडून द्यावे लागले होते. यावर्षी आतापर्यंत सुमारे 177 TMC पाणी सोडून देण्यात आले असून अजूनही पाणी सोडणे सुरूच आहे. दरम्यान मागील 25 वर्षात सीना नदी व हिप्परगा तलावातून इतके दिवस आणि एवढा मोठा विसर्ग जिल्ह्यातून कधी गेलेला नव्हता, असेही जलसंपदा विभागाचे अधिकारी सांगतात. इतके पाणी उजनीतून सोडले पण महापूर येईल अशी स्थिती निर्माण झाली नाही. अधिकाऱ्यांनी पावसाचा अंदाज घेऊन पूर नियंत्रणासाठी वेळोवेळी विसर्ग कमी अधिक केल्याने पुराचे संकट टळले.